¿Te da शे पासष्ट सत्तर रुपये तेराशे पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे चौदाशे पाच घेतले चौदाशे दहा रुपये चौदाशे पंधरा चौदाशे पन्नास पंचावन्न पंधराशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे पाच दहा रुपये पंचवीस वीस रुपये पस्तीस चाळीस पंधराशे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर सोळाशे सोळाशे पाच पन्नास रुपये सोळाशे पंचावन्न सोळाशे साठ सोळाशे बासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर सोळाशे ऐंशी सोळाशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये पंच्याण्णव सोळाशे पंच्याण्णव सतराशे रुपये सतराशे पाच दहा रुपये सतराशे पंधरा वीस रुपये सतराशे पंचवीस वीस रुपये सतराशे पस्तीस चाळीस रुपये सतराशे पंचेचाळीस पंचाळीस रुपये सतराशे पंचावन्न सतराशे पंचावन्न सतराशे साठ रुपये सतराशे बासष्ट

दोन दो साठ रुपये एकतीस बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये पंच्याण्णव दोन हजार दोन हजार रुपये पाठी आले दोन हजार रुपये दोन हजार रुपये दो आठशे बाजू रुपये आठशे रुपये आठशे रुपये आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे पन्नास पन्नास पंतव आठशे पंतव रुपये आठशे रुपये नऊशे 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 रुपये सणाची नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये सला की नऊशे रुपये रिटावाय झाले नऊशे रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पाच रुपये नऊशे पाच रुपये नऊशे दहा रुपये नऊशे पंधरा नऊशे वीस रुपये नऊशे वीस रुपये नऊशे वीस रुपये नऊशे वीस रुपये पंचवीस रुपये नऊशे तीस रुपये नऊशे पाचशे रुपये चाळीस रुपये पंचेस रुपये नऊशे पन्नास साठ रुपये नऊशे साठ रुपये नऊशे साठ रुपये नऊशे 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 पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये नऊशे ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये एक हजार रुपये एक हजार पाच रुपये दहा रुपये एक हजार पाच रुपये रुपये पाच रुपये अडीच एक हजार पासष्ट एक हजार पासष्ट एक हजार

Yeah! <laughs> पंच्याऐंशी रुपये पंधराशे नऊ बाराशे पंधरा बाराशे वीस रुपये बाराशे पंचवीस तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पंचेस रुपये बाराशे पंचेचाळीस बाराशे पन्नास पंचावीस रुपये बाराशेन्न बाराशे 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 पंचावन्न रुपये पंच्याण्णव रुपये बाराशे पंच्याण्णव रुपये बाराशे पंच्याण्णव रुपये रुपये